मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या यशस्वी घोषणेनंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्यातील लाडक्या भावांसाठी देखील महत्त्वाची घोषणा केलेली आहे. सतरा जुलै रोजी मुख्यमंत्री आषाढी एकादशीच्या निमित्ताने पंढरपूरमध्ये होते. पांडुरंगाची पूजा केल्यानंतर माध्यमांशी बोलताना मुख्यमंत्र्यांनी या योजनेची घोषणा केली आहे. अर्थमंत्री अजित पवार यांनी अतिरिक्त अर्थसंकल्पात या योजनेसंदर्भात माहिती दिलेली होती. पण या योजनेची अंमलबजावणी कशी करण्यात येईल, त्याच्यासाठी कोण पात्र असेल याबद्दल अर्थसंकल्पात कोणतीही कल्पना देण्यात आलेली नव्हती. पण आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी याबाबतीत माहिती दिलेली आहे. लाडक्या भावासाठी असलेली ही योजना नक्की आहे काय, त्याच्यासाठी कोण पात्र असणार आहे, त्याचा फॉर्म कुठं भरायचा, या सगळ्या गोष्टींची माहिती आज आपण घेणार आहोत. नमस्कार, मी अरुणराज जाधव BolBhidu तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. सुरुवातीला ही योजना नक्की काय आहे ते समजून घेऊयात. मुख्यमंत्री या योजनेला लाडक्या भावांसाठी असलेली योजना म्हणत असले तरी सुद्धा या योजनेचं अधिकृत नाव मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना असं ठेवण्यात आलेलं आहे. अर्थमंत्री अजित पवार यांनी अतिरिक्त अर्थसंकल्प मांडताना या योजनेची घोषणा केलेली होती. तेव्हा मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रत्येक प्रशिक्षणार्थी तरुणाला प्रति महिना दहा हजार रुपये देण्यात येतील. तसेच ही योजना फक्त पदवीधर विद्यार्थ्यांसाठी असल्याचं सांगण्यात येत होतं. मात्र आता या योजनेचा एकूण आवाका जो आहे तो वाढवण्यात आलेला आहे. आता बारावी, I T I, पदवीधर, डिप्लोमा, मास्टर्स करणाऱ्या किंवा केलेल्या विद्यार्थ्यांना ही योजना लागू करण्यात आलेली आहे. या योजनेसाठी सरकारने तब्बल पाच हजार पाचशे कोटी रुपयांची सुद्धा तरतूद केलेली आहे. काँग्रेसने लोकसभा निवडणुकीमध्ये बेरोजगार युवकांना आकर्षित करण्यासाठी पहिली नोकरी पक्की या नावाने अप्रेंटिसशिप जाहीर केलेली होती. याच्यामध्ये देखील पंचवीस वर्षाखालील तरुणांना एक लाख रुपये म्हणजे महिन्याला आठ हजार पाचशे रुपये देण्याची त्यांनी घोषणा केली होती. त्याच योजनेच्या धर्तीवरती महाराष्ट्र सरकारने आता मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना आणलेली आहे. आता या योजनेसाठी कोण पात्र आहे, याच्यासाठी कुठं नोंदणी करायची हे जाणून घेऊयात. तर बघा, या योजनेचा लाभ अठरा ते पस्तीस वयोगटातील महाराष्ट्राचा रहिवासी असलेल्या आणि बारावी, I T I, diploma, degree, masters केलेल्या आणि नोकरी करण्यास इच्छुक असणाऱ्या विद्यार्थ्यांनाच मिळणार आहे. आणि यासाठी जे प्रशिक्षण घेऊ इच्छिणारे विद्यार्थी आहेत त्यांनी रोजगार dot Mahaswayam dot G O V dot in या वेबसाईटवरती नोंदणी करावी असं सांगण्यात आलेलं आहे. याच वेबसाईटवरती स्टार्टअप्स, उद्योग किंवा I T कंपन्या ज्यांना रोजगाराची गरज आहे त्या नोंदणी करत असतात. त्यानंतर प्रशिक्षणार्थीच्या आवडीनुसार आणि रोजगाराच्या उपलब्धतेनुसार त्या त्या युवकांना प्रशिक्षण मिळणार आहे. दरवर्षी जवळपास दहा लाख प्रशिक्षणार्थींना या योजनेअंतर्गत प्रशिक्षण देण्याचा सरकारचा मानस आहे. या योजनेचा कालावधी फक्त सहा महिन्यांचा असणार आहे. आधी अशी चर्चा होती की ही योजना वर्षभरासाठी लागू असेल, पण आता सरकारने जे परिपत्रक काढलेलं आहे त्याच्यानुसार ही योजना फक्त सहा महिन्यांसाठी लागू असणार आहे आणि त्यांनी ते स्पष्ट केलेलं आहे. याशिवाय सरकार जे विद्यावेतन देणार आहे ते थेट प्रशिक्षणार्थींच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्याच्यामुळे या योजनेमध्ये कोणत्याही पद्धतीचं लिकेज होण्याची शक्यता कमी असल्याचं सांगण्यात येत आहे. आता अजून एका महत्त्वाच्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे, ते म्हणजे या योजनेअंतर्गत कोणकोणत्या कंपन्यांमध्ये प्रशिक्षणार्थी काम करू शकणार आहे. तर ज्या कंपनीमध्ये त्या युवकाला प्रशिक्षण घ्यायचं आहे ती कंपनी महाराष्ट्रामध्ये कार्यरत असली पाहिजे. संबंधित कंपनीने कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या वेबसाईटवरती नोंदणी केलेली असली पाहिजे. ती कंपनी किंवा उद्योग किमान तीन वर्ष जुना असावा आणि या योजनेअंतर्गत असलेल्या कंपन्यांनी E P F, E S I C, G S T, certificate of incorporation, D P I T याच्यामध्ये नोंदणी केलेली असावी आणि अशाच कंपन्यांमध्ये या योजनेअंतर्गत त्या त्या तरुणांना प्रशिक्षण घेता येणार आहे. मग सर्वच विद्यार्थ्यांना दहा हजार रुपये सरसकट विद्यावेतन मिळणार आहे का आणि कोणती कागदपत्र लागू शकतात? तर बघा, तसं नाहीये. फक्त डिग्री आणि मास्टर्स केलेल्या विद्यार्थ्यांनाच दहा हजार रुपये विद्यावेतन दिलं जाणार आहे. I T I आणि डिप्लोमा केलेल्या विद्यार्थ्यांना फक्त आठ हजार रुपये मिळणार आहेत आणि बारावी झालेल्या विद्यार्थ्यांना फक्त सहा हजार रुपये प्रति महिना विद्यावेतन मिळणार आहे. आणि यासाठी म्हणजे या योजनेचा लाभ घेण्यासाठी प्रशिक्षणार्थी महाराष्ट्राचा अधिवासी असणं गरजेचं आहे, म्हणजे डोमिसाईल सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे आणि तो त्याच्याकडे वैध असं आधार कार्ड पाहिजे आणि ते आधार कार्ड बँक खात्याशी त्यांनी अटॅच केलेलं असणं गरजेचं आहे. मग हे सर्व कागदपत्र घेऊन रोजगार dot Mahaswayam dot G O V dot in या वेबसाईटवरती नोंदणी केली की मग त्या युवकाला या योजनेचा लाभ मिळू शकतो. आता अनेकांना असंही वाटत असेल की मी सतराव्या वर्षी बारावी उत्तीर्ण झालेलो आहे तर मग मला या योजनेचा लाभ मिळेल का? तर त्याचं उत्तर नाही असं आहे, कारण की सरकारने त्यांच्या परिपत्रकात स्पष्ट केलेलं आहे की बारावी उत्तीर्ण आणि अठरा ते पस्तीस असा वयोगट त्यांनी तिथे मेन्शन केलेला आहे. पण येणाऱ्या काळामध्ये सरकार या पात्रतेमध्ये बदल करू शकतं असं देखील सांगितलं जाते. प्रशिक्षणाच्या काळामध्ये कंपनी पगार देणार का असा सुद्धा प्रश्न अनेकांचा असू शकतो. तर तसं नाहीये. विद्यावेतन जे आहे जे सरकारकडून दिलं जाणार आहे तितकंच विद्यावेतन त्या त्या प्रशिक्षणार्थींना मिळणार आहे. कंपनी कोणत्याही पद्धतीची रक्कम किंवा लाभ त्या प्रशिक्षणार्थींना देणार नाहीये. फक्त विद्यार्थ्यांच्या पात्रतेनुसार ते विद्यावेतन किंवा स्टायपेंड जे आहे ते दिलं जाणार आहे. आता अजून एक महत्त्वाचा प्रश्न, काही जण म्हणतील की मी बारावी झालेलो आहे, आता मी डिग्रीला ॲडमिशन घेतलेलं आहे किंवा आता मी डिप्लोमाला ॲडमिशन घेतलेलं आहे, तर मग मला बारावीसाठीचा जो काही स्टायपेंड मिळणार आहे तो मिळणार की डिप्लोमाच्या विद्यावेतनानुसार आठ हजार रुपये मिळणार की डिग्रीच्या हिशोबाने दहा हजार रुपये मिळणार? तर एक गोष्ट लक्षात घ्या की सरकारने जे परिपत्रक काढलेलं आहे त्याच्यामध्ये त्यांनी स्पेसिफिकली मेन्शन केलेलं आहे की बारावी पास विद्यार्थ्यांसाठी सहा हजार रुपये विद्यावेतन, डिप्लोमा पास झालेला असेल तर आठ हजार रुपये विद्यावेतन आणि जर का डिग्री झालेली असेल तर दहा हजार रुपये विद्यावेतन असणार आहे. म्हणजे जर का तुम्ही डिप्लोमाच्या किंवा डिग्रीच्या पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या वर्षाला असाल तर तुम्हाला त्या पद्धतीचं विद्यावेतन मिळणार नाहीये. डिग्री किंवा डिप्लोमा पूर्ण झाल्यानंतरच त्या प्रमाणामध्ये तुम्हाला विद्यावेतन मिळणार आहे. आता काही जणांना अजून असा प्रश्न पडलेला असेल की कोणत्याही कंपनीमध्ये काम करून किंवा फक्त तिथे नोंदणी करून विद्यावेतन मिळवता येऊ शकतं का?
तर सरकारचं जे परिपत्रक आहे त्याच्यानुसार एखाद्या कंपनीला या योजनेअंतर्गत जर का नोंदणी करायची असेल तर ती कंपनी किमान तीन वर्ष जुनी असली पाहिजे. त्या कंपनीचं E P F, E S I C, G S T, certificate of incorporation, D P I T याच्यामध्ये नोंदणी असली पाहिजे. सरकारचा हेतू कितीही चांगला असेल, म्हणजे सरकार चांगल्या हेतूनेच प्रत्येक योजना आणत असतं, पण आता सरकारच्या या योजनेमुळे अनेक बंद पडलेल्या कंपन्या देखील पुन्हा सक्रिय होऊ शकतात असं सांगितलं जात आहे. विद्यार्थ्यांची फक्त नोंदणी करून पैसे उचलल्याचे गैरप्रकार देखील घडू शकतात. त्याच्यामुळे सरकार देखील या योजनेचा गैरफायदा घेतला जाणार नाही याची काळजी घेऊ शकतं. याशिवाय सरकारने प्रशिक्षणार्थींना प्रशिक्षण घेण्यासाठी कंपन्यांसाठीचा जो क्रायटेरिया दिला आहे त्या क्रायटेरियात बसणाऱ्या अनेक कंपन्या पुणे, मुंबई, नाशिक या राज्यातील गोल्डन ट्रायंगलमध्येच आहेत. त्याच्यामुळे प्रशिक्षणार्थींना जर का या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर अनेकांना या शहरांमध्ये प्रशिक्षण घेण्यासाठी यावं लागणार आहे सहा महिन्यांसाठी का होईना. अशा वेळी गावखेड्यातील प्रशिक्षणार्थींना या शहरामध्ये राहण्याचा, खाण्याचा हा जो खर्च असणार आहे तो परवडणार आहे का, असा सुद्धा फार मोठा प्रश्न आहे. या सगळ्या गोष्टी जर का आपण विचारात घेतल्या तर सरकार येणाऱ्या काळामध्ये या योजनेमध्ये आवश्यक ते बदल करेल असा देखील अनेकांना विश्वास आहे, तशी अपेक्षा आहे. कारण की लाडकी बहीण योजनेच्या वेळेस सुद्धा जेव्हा अडचणी येत आहेत असं लक्षात आलं होतं तर त्या क्रायटेरियामध्ये काही बदल करण्यात आले होते, अटी शिथिल करण्यात आलेल्या होत्या. तर ही आहे मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना. तुम्हाला जे काही प्रश्न पडलेले होते त्याची उत्तरं आपण देण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. आता जर का ही माहिती तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.